तर अजून थोडी घालून दाखवा.
जेवता सगळं डिझेलच
चावी आहे तुमच्याकडे?
तर नमस्कार दादा, या बैलाची किंमत किती सांगता?
ह्याची का?
हां.
ह्याची सांगायला पासष्ट.
सांगायला पासष्ट, द्यायला?
द्यायला साठला देऊ.
कामाला चालू आहे?
होय, फुल गॅरंटी.
मारतंय?
नाही ना, मारित नाही.
हम्म. बरं. ह्या जोडीत सांगा.
ह्या जोडीचं एक लाख पंच्याहत्तर हजार.
एक लाख पंच्याहत्तर हजार.
हा, एक लाख पंच्याहत्तर.
द्यायची किंमत?
द्यायला देऊ दीडच्या आसपास.
दीडच्या आसपास. कामाला विमाला चालू आहे सर्व?
हा, सगळी गॅरंटी.
हे दाताला?
कडदात.
कडदात.
हा, कड.
बरं, आवताला बिवताला समजी चालू आहे?
हा, सगळी सगळी गॅरंटी.
नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर. तर ह्या जोडीत सांगा.
त्यांचं दीड सांगाय.
सांगा दीड.
हा, सव्वाला देऊ.
द्यायची? द्यायची सव्वा लाख.
हा, ही आता दिली.
हे दिली. केवढ्याला दिली?
ही सव्वा लाखाला दिली तुम्ही.
सव्वा लाखाला दिली.
हा, सव्वा लाख.
बरं, तर ह्याची किती किंमत सांगता?
ह्या दोन्हीची का?
ह्या दोन्हीची.
एक पंचावन्न.
एक पंचावन्न.
हा.
मारतेत का?
नाही नाही.
दाताला?
कडदाती.
कडदात.
हम्म.
कोणची गावची बैल आहे ती?
ही बासमर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बातमरा. सर्व कामाची गॅरंटी?
हा, फुल फुल.
तर ह्या जोडीचे?
ह्यांचं का?
हम्म.
ह्यांचं एक चाळीस.
एक चाळीस.
हा.
सर्व कामाला चालू आहेत?
हा, सगळ्या कामाला.
मारत नाहीत?
नाही ना, माराय. राम राम.
तर ह्या जोडीची?
ह्यांचं एक साठ.
एक साठ. मारायची गॅरंटी ह्यांची?
सगळी सगळी गॅरंटी.
कामाची बिमाची फुल गॅरंटी.
हा, फुल फुल गॅरंटी.
ह्यांची किंमत?
एक साठ.
एक साठ.
हम्म.
द्यायची?
देऊ एक तीस पर्यंत.
एकतीसपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्या पाहिलेल्या आहेत या व्यापाऱ्याची. तर नंबर पण आपल्याला दिलेला आहे, तर नंबर संपर्क साधू शकता.
तर ह्या जोडीची काय सांगता किंमत?
एक पंचवीस.
दाताला ही पण जोडी कामाला चालू आहे. मारतात का?
नाही माहित, गरीब आहे.
गरीब आहेत. ह्याची किंमत काय सांगता?
एक पंचवीस.
लास्ट फायनल
लाखाला देऊ.
ठीक आहे, एक भरतीला दे दिली.
हा, भरतील.
ठीक आहे, नंबर नंबर सांगा, नंबर सांगा अजून एकदा.
हा, नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर
सत्तावन्न सत्तेचाळीस.
बघू शकता मित्रांनो, आम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये आलेलो आहोत. तर अशा प्रकारची दावण राहते पाटोदा बैल बाजारमध्ये. हा बाजार प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. ह्या बाजारासाठी रविवार दिनांक आज दोन जून आहे. तर मित्रांनो आपण आम्ही आलेलो आहोत. तर या बाजारातले तुम्हाला चालू भाव दाखवू मित्रांनो. तर आमच्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत लास्टपर्यंत पहा मित्रांनो. आणि आपलं नवीन असला तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्रेस करा.
टाक्यापासून सरळ असं कसं आहे?
बसल्यावर पैसे माघारी. नंबर सांगा अजून एकदा, नंबर सांगा, नंबर.
नंबर माझा नव्याण्णव बावीस सत्याऐंशी झिरो पाच चव्वेचाळीस.
नव्याण्णव बावीस सत्याऐंशी झिरो पाच चव्वेचाळीस. सर्व कामाची गॅरंटी. हा. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता ही बैल किती गरीब आहेत. ते पाटोदा बैल बाजारमध्ये बैल आहेत. तर आपल्याला ही बैल पास पडलं तर संपर्क करू शकता, तुम्हाला आम्ही नंबर देऊ पुढे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
हा, बोल जातो जोरात.
बोल, किंमत किती आहे? एक चाळीस. द्यायची द्यायची
एक पाचला, एक पाचला द्यायची म्हणा.
एक लाख वीसला द्यायची.
हा,
दाताला किती आहे ते?
जुळ्या ते जुळ्या ते म्हणा.
जुळलेले आहेत का? कोणत्या गावचे आहे ते? दिवशिंगा. नाव काय तुझं? निखिल व्यापारी. निखिल व्यापारी, छोटा व्यापारी. बघा मित्रांनो, एक नंबर बैल, गरीब बैल. तर मोबाईल नंबर सांगा. नंबर मोबाईल नंबर पाठ नाही मित्रांनो ह्या व्यापारीला.
तर नमस्कार दादा, या बैलाची किंमत किती सांगता?
त्या बैलाची
हम्म.
एक पन्नास.
एक पन्नास द्यायची.
बघू या वाराला बसलो काय तर.
व्यवहारावर बसल्यावर काहीतरी कमी होईल.
होय.
कामाला बेला चालायचं
कोणच्या बी कामाला चालू आहे.
आवताला हम्म.
कशाला बी.
मारतेत का?
नाही मारत गरीब काय बारक्या पोरांना धरलेत की.
बघा मित्रांनो, बारके पोरांना बैल धरले आहेत, एकदम गरीब बैल आहेत. तर आपलं नाव,
सर्जेराव सुधाकर साडफळे,
गाव?
भातंब्रा, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
तर आपला मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकशे एकोणनव्वद चारशे एकोणनव्वद.
पंच्याण्णव एकोणतीस हम्म. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. तर बघा बैल जोडी कसली आहे, आवडली तर घ्या.
आता तुझं नाव सांग. एक कन्नड बोल रे. हा,
हम्म. बोल, या बैलाची किंमत किती आहे?
कन्नडमध्ये बोल ना. एक दिलं.
दीड लाख.
बरे बरे.
मारते का?
नाही मारत.
कामाला चालू आहेत का?
होय होय.
आवताला बेवताला चालू आहेत. गाव?
आता तुझं नाव सांगेल सराटे रे सराटे, तुझ्याकडनं बोल ना, तुला दिल्या ती.
सराटी. बरं बरं. हम्म. तुम्ही घेतलेत काय बैल? केवढ्याला घेतले? एक पंचावन्न. तर बघा मित्रांनो, ही पाटोदा बैल बाजारमध्ये खरेदी झालेली आहे. तर ही बैल कर्नाटकला विकली गेलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, बैल जोडी कसली आहे. तर हा बैल जोडीची किंमत सांगत आहेत सव्वा लाख रुपये. तर नमस्कार दादा, आपली ही बैल जोडी कुठली आहे?
काठी वडगाव.
तर कामाला चालू आहेत सर्व?
चालू आहे सगळ्या, चालू गाडीला कामाला.
आवताला बेवताला.
होय, चालू आहे.
दाताला किती आहेत?
कडला आले जुळले.
कडाला आले ते. किंमत काय सांगतो फायनल?
कमी जास्त.
काय तर कमी जास्त करून द्या जरा. तर आपला फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सोळा छप्पन पंचेचाळीस.
नव्याण्णव बावीस.
सोळा छप्पन पंचेचाळीस.
तर बघू शकता मित्रांनो, आपण नंबर घेतलेला आहे, तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, बैलाची किंमत किती सांगतो?
एक पंधरा.
एक पंधरा. कामाची गॅरंटी?
आहे की.
मारतात का?
नाही माहिती.
बिलकुल मारत नाहीत. दाताला काय ते?
सात
कडदात आहे ते. चमटेलेले आहेत का अंडेल आहे?
अंदाजे
अंडेल. फायनल काय सांगता किंमत? एकदा. कोणची गावची बैल?
नारीवाडी.
नारेवाडी. तर फायनल एकदा होणार का? बरं, नंबर सांगा आपला.
नव्वद पंच्याहत्तर पन्नास शहाण्णव बहात्तर.
नव्वद पंच्याहत्तर पन्नास शहाण्णव बहात्तर. तर बघा मित्रांनो, आपल्याला नंबर दिलेला आहे, तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून संपर्क साधू शकता.
पळायचं म्हणजे
पहिले नाही ते बाजार. हो, बाजारात ब- अशी यायची नाही शिकार.
तर नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे?
अनिकेत बजरंग तांबडे.
गाव?
पिंपळगाव कोटाळा.
तर काय सांगता बैलाची किंमत?
बैलाची किंमत एक एक्कावन्न.
एक एक्कावन्न.
हा.
काय कमी जास्त?
कमी जास्त करू ना.
बैठकीत बसल्यावर काय तर कमी?
बैठकीत बसल्यावर कमी करू, काय अडचण नाही.
दाताला?
दाताला जुळले.
सर्व कामाला चालू आहेत?
हा, सर्व कामाला चालू, फुल गॅरंटी आवताची याची.
आवताला बिवताला मारतात का?
नाही.
नाही.
हा.
कामाची फुल गॅरंटी.
हो, फुल गॅरंटी.
नंबर सांगा आपला.
सत्तर वीस शंभर तीनशे ब्याऐंशी.
सत्तर वीस शंभर तीनशे ब्याऐंशी. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर संपर्क करू शकता.
का लांबून लांबूनच पळायला? ते तर आपलं जुनंच आहे, त्याला काय, ते थोडंच आपलं नवीन येणार आहे चालू पण.
नमस्कार दादा, किंमत किती सांग? तर नमस्कार दादा, बैलाची किंमत काय सांगता? हां, एक लाख एक लाख पंच्याऐंशी. कमी जास्त?
मागा तुम्ही दीड लाखापर्यंत देऊ लास्ट.
दीड लाखापर्यंत.
हाय की.
दाताला किती आहेत?
चार चार.
चार चार. कामाला विमाला चालू आहेत?
हो.
ऐकले तर कशाला काढायला फोटो?
अरे आहे बाबा, दुसरं काम आहे आमचं.
मोबाईल नंबर सांगा.
हो.
काय आणलंय?
बैल आणलो होतो.
सारखा मामा.